या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्र अमृता, या विनावरदंडमंडितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माशंकरदेवी देहो सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर शारदीय नवरात्रोत्सव सुरू आहे आणि आज आहे पाचवी माळ. तर आपल्याला पाचव्या माळेला देवीच्या कोणत्या रूपाचं पूजन करायचं आहे, कोणत्या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे, कोणता रंग आहे, या देवीच्या रूपाला आपल्याला कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आजची सेवा काय असणार आहे. तर प्रत्येक आईने आपल्या मुलामुलींच्या चांगल्या भविष्यासाठी, चांगल्या प्रगतीसाठी, बुद्धीच्या विकासासाठी प्रत्येक आईने ही सेवा ललित पंचमीला केलीच पाहिजे. तुम्ही कधीही करा, आजच्या दिवशी तुम्ही ही सेवा कधीही करा, पण कराच. तर ती सेवा कोणती आहे याबद्दलच मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. नवरात्रीच्या काळात स्कंदमातेची उपासना केल्याने ज्ञान आणि बुद्धी वाढते, ज्यामुळे माणूस कोणतीही भीती न बाळगता आपल्या जीवनाचे निर्णय योग्य दिशेने घेतो आणि त्यामुळे आपल्या मार्गातील सगळ्या अडीअडचणी दूर होतात. आयुष्यात आपल्याला काही गोष्टी नाही जमल्या तरी चालेल, पण माणसामध्ये डिसिजन मेकिंग पॉवर असणं फार जरुरी आहे. डिसिजन घेतल्याने वाईट होईल किंवा चांगलं होईल, पण स्वतःचा निर्णय स्वतःला घेता आलाच पाहिजे. ही खूप मोठी स्किल आहे जी प्रत्येकाला जमलीच पाहिजे. तर बघा, नवरात्रीच्या पाचव्या दिवशी आपल्याला स्कंदमातेची पूजा करायची आहे. पण स्कंद म्हणजे काय? तर स्कंद म्हणजे कार्तिकेयाची आई. भगवान कार्तिकेय बालस्वरूपात स्कंदमातेच्या मांडीवर विराजमान आहेत. स्कंदमातेला बुद्धिमत्ता आणि विवेकाची जननी देखील म्हटलं जातं. नवरात्रीच्या काळात स्कंदमातेची उपासना केल्याने ज्ञान आणि बुद्धी वाढते, ज्यामुळे माणूस कोणतीही भीती न बाळगता आपल्या जीवनाचे निर्णय योग्य दिशेने घेतो आणि त्यामुळे आपल्याला जी काही आपली कामं आहेत ती नक्कीच मार्गी लागतात. तर स्कंदमातेचे रूप कसे होते? तर बघा, दुर्गा देवीचे स्कंदमाता स्वरूप प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक मानले जाते. स्कंदमाता कुमार कार्तिकेयाची माता असल्याची मान्यता आहे. स्कंदमाता कुमार कार्तिकेयांना स्कंद असेही म्हटले जाते, म्हणूनच देवीच्या या रूपाला स्कंदमाता म्हणतात. कुमार कार्तिकेयाने देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. स्कंदमाता ही चतुर्भुज आहे. कुमार कार्तिकेय हे मातेसोबतच असतात. तसेच देवीच्या हातामध्ये कमळाचे फूल आणि देवीचे वाहन आहे सिंह. स्कंदमाता ही सौरमंडळाची अधिष्ठात्री आहे.
आता आजच्या दिवशी आपल्याला स्कंद मातेला कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे, तर स्कंद मातेला आपल्याला केळी अर्पण करायची आहे. मिठाई आणि इतर फळांसह स्कंद मातेला आपण पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळ्या रंगाचं कोणतंही फळ आपल्याला स्कंद मातेला अर्पण करायचं आहे. तर आजच्या दिवशी आपल्याला जसं मी तुम्हाला सांगितलं की नवार्णव मंत्र आपल्याला 9 दिवस 9 रात्र नवार्णव मंत्राचा तर जप करायचाच आहे. परंतु आज पाचव्या माळेला आपल्या स्कंदमातेच्या रूपाचा कोणता मंत्र आहे तर त्या मंत्राचं नामस्मरण आपल्याला आज करायचं आहे. एक माळ करा, 11 वेळा करा, 7 वेळा करा, 9 वेळा करा, तुम्हाला जितक्या वेळा वाटेल तेवढ्या वेळा करा, पण कराच. तर बघा, मंत्र अशा प्रकारे आहे. या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. अतिशय सोपा असा मंत्र आहे, तुम्ही तो नक्कीच म्हणू शकता. तर बघा, आजचा रंग आहे पांढरा. पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणाचे प्रतीक आहे. पांढरा रंग शांतता आणि सुरक्षिततेची भावना प्रदान करत असतो. म्हणून आजच्या दिवशी जी पण कोणती सेवा करणार आहोत तर ती पांढरा रंग परिधान करूनच करायची आहे. अतिशय महत्त्वाचं असं म्हणजे आईने आपल्या मुलांसाठी कोणती सेवा आजच्या दिवशी करायची आहे. तर बघा, स्कंद मातासोबतच ललित पंचमीला जिथे आपण सरस्वती मातेची पूजा करत असतो. बघा, ज्या ठिकाणी सरस्वती आहे त्या ठिकाणी लक्ष्मी माता ही येते म्हणजे येतेच. म्हणजे काय, तर आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती व्हावं, त्यांचा बुद्धीचा चांगला विकास व्हावं आणि ज्या घरात मुलं मुली चांगले संस्कारू असतात, अभ्यास करत असतात, त्यांची बुद्धी चांगली असते, वागणूक चांगली असते, त्या ठिकाणी माता लक्ष्मी तर येतेच. म्हणजे त्यांचं भविष्य उज्ज्वल घडत असतं, करिअर उज्ज्वल घडत असतं आणि ती सरस्वती मातेचा तर आशीर्वाद असतोच. <clears throat> तर बघा, आज आपल्याला सरस्वती मातेची पूजा करायची आहे. तर ही पूजा आपल्याला आपल्या मुलांकडनं करून घ्यायची आहे. मुलं किती छोटे असेल तर आईने करावी, मोठे असतील तर मुलांकडनं करून घ्यावी. <clears throat> तसेच आजच्या दिवशी आपल्याला सरस्वती मातेचे सरस्वती मंत्र म्हणायचा आहे. नित्यसेवेच्या पुस्तकात सगळे सरस्वती मातेचे मंत्र दिलेले आहेत, तर तो मंत्र म्हणायचा आहे. आणि मी स्टार्टिंगला ज्या मंत्राने सुरुवात केली तो देखील मंत्र हा सरस्वतीचाच आहे. तर तो मंत्र आज आपल्या मुलांकडनं तुम्हाला म्हणून घ्यायचा आहे. सरस्वती मातेला मनोमन प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांमध्ये ज्या पण काही दुर्गुण आहे ते मुळापासून नष्ट करा आणि माझ्या मुलांची भविष्य हे उज्ज्वल घडू दे, त्यांना अभ्यासात चांगलं यश मिळू दे, त्यांना शारीरिक मानसिक बौद्धिकदृष्ट्या माझ्या लेकरांना सुखी ठेव, समृद्ध ठेव. तर बघा, आजच्या दिवशी आईने आपल्या मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने, दर्भाची काडी तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही सोन्याच्या काडीने, जसं की आपल्या कानातल्याच्या मागे जी दांडी असते ती स्वच्छ धुवून तुम्ही त्याने देखील त्यांच्या मुलांच्या जिभेवर मधाने एम काढायचा आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवलं आहे कसं काढायचं म्हणून. एम काढायचं आहे मुलांच्या जिभेवर सोन्याच्या किंवा दर्भाच्या काडीने मधात बुडवून ती काडी मधात बुडवायची आहे आणि त्याने तुम्हाला मुलांच्या जिभेवरती एम काढायचं आहे, जो की सरस्वतीचा बीजमंत्र आहे.
तर <clears throat> ही सेवा आपल्याला आपल्या मुलांसाठी करायची आहे. आता ही सेवा फक्त आजच्या ललित पंचमीलाच नाही तर प्रत्येक महिन्याच्या येणाऱ्या पंचमीला जर तुम्ही ही सेवा केली तर तुमच्या मुलांमध्ये नक्कीच तुम्हाला चांगला पॉझिटिव्ह बदल जाणवेल. हा माझा अनुभव आहे आणि हे तुम्ही देखील अनुभवून बघा. आणि तसेच आपल्या मुलांकडनं रोजच्या रोज गणपती अथर्व शीर्ष, रामरक्षा, मारुती स्तोत्र, सरस्वती स्तोत्र, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, नवग्रह स्तोत्राचं पठण करून घ्यावं किंवा आपण स्वतः म्हणावं आणि ते अभिमंत्रित झालेलं पाणी मात्र मुलांना प्यायला द्यावं किंवा ती उदी मुलांना लावावी. ही जर सेवा आईने रोज केली आपल्या मुलांसाठी तर आपल्या मुलांच्या बुद्धीत नक्कीच तुम्हाला चांगला फरक जाणवेल. अतिशय महत्त्वाची अशी माहिती होती जी मी आज तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. असं लोकांपर्यंत शेअर करा. आजचा दिवस वाया घालवू नका. स्कंदमातेच्या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे आणि ही जी सेवा सांगितली ही आईने मुलांसाठी आजच्या दिवशी करा. फक्त 5 मिनिटाची सेवा आहे, प्रत्येकाने करावी. चला तर मग भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.